नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवतोय मोड आलेल्या मटकीची कांदा लसूण मसाल्यातली खमंग अशी चटपटीत उसळ. इथे आपण मोड आलेली मटकी पाव किलो घेतलेली आहे. छान असे मोड आपण काढून घेतलेले आहेत, स्वच्छ धुतलेली आहे मटकी. आणि आता त्याच्यासाठी लागणारं इथं साहित्य पहा. आपण 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतली, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 1 चमचा, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीरीची पेस्ट परत एकदा घेतलेली आहे आपण, आणि सुकं खोबरं लसणाची पेस्ट घेतली. कढई छान गरम झाली आपली, तेल गरम झालेलं आहे. जिरे मोहरीची खमंग अशी आपल्याला फोडणी करायची आहे. मोहरी तडतडली का आपण जिरे फोडणीला टाकूया. खूप छान चवीची ही उसळ होते मंडळी. तुम्ही कांदा लसूण मसाल्यातली उसळ करून पहा, सुंदर चवीची उसळ होते. दुसरे कोणतेही मसाले न वापरता फक्त कांदा लसूण मसाला वापरायचा आणि त्याच्यामध्ये मटकीची उसळ करा तुम्ही, सुंदर चवीची होते. हळद घातली आपण, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीरीची पेस्ट आपण थोडीशी फोडणीला घेऊया, कढीपत्ता फोडणीला घेऊया. आलं लसूण पेस्ट आपल्याला छान असं परतायचं आहे. हिंग थोडा फोडणीला टाकूया आपण. आलं लसूण पेस्ट आपल्याला छान खमंग परतून घ्यायची कच्चा वास जाईपर्यंत. आणि जेव्हा आपण उसळी करतो, उसळीसाठी आपल्याला कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवायचं आणि जो कांदा आपण परतणार आहे तो कांदा पूर्ण लालसर परतायचा नाही आहे किंवा एकदम लाल होऊन द्यायचा नाही, कांदा थोडासा कच्चा ठेवायचा आहे. कोणत्याही उसळी करताना मंडळी कांदा अजिबात लालसर परतू नका, थोडासा कच्चा ठेवा. उसळ जेव्हा आपण सुकी उसळ करतो ड्राय, त्यावेळेस त्या कांद्याचं थोडासा कच्चा कांदा असेल तर चवीला उसळ खूप छान लागते. सुक्कं खोबरं आणि लसणाची पेस्ट ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण जर तुम्ही सुक्या खोबऱ्याची आणि लसणाची फोडणी केली तर त्याचीही चव उसळीला आपल्याला खूप छान लागते. इथं आपण फोडणीमध्ये थोडंसं कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. कोथिंबीरीचा खमंग सुवास आपल्या फोडणी जे उसळ बनवतोय, अप्रतिम चवीची उसळ ह्या कोथिंबीरीच्या टेस्टनी फार छान होते. आता इथं कांदा छान परतून झालेला आहे आपला, मसाले सगळे परतून झालेत. जो आपण कांदा लसूण मसाला 1 चमचा घेतलेला आहे तो कांदा लसूण मसाला फोडणीमध्ये परतून घेऊया. आणि अशा प्रकारे हे छान कांद्याची फोडणी आपली परतून झाली. उसळ फोडणीला टाकूया आपण. जी मोडाची मटकी आहे ती मटकी फोडणीला टाकूया मंडळी. हे पहा, मटकी छान स्वच्छ धुवून मोड काढून घेतलेली आहे आपण. घरची मटकी आहे मंडळी, स्वच्छ धुवून मोड काढलेले आहेत हे पहा. आणि अशा प्रकारे छान असे आपण परतून घेऊया. थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला आणि मीठ घालून ही जी मटकी आहे ही मटकी एक 5 मिनिटासाठी ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची. जेव्हा आपण ही मटकी अशा प्रकारे परतून घेतो, पाणी घालायची घाई लगेच करायची नाही मंडळी, एक 5 मिनिट ही उसळ आपल्याला परतून घ्यायची. आणि ज्यावेळेस आपण अशी ही मटकी परतून घेणार आहे त्यावेळेस त्याची टेस्ट तुम्ही पहा का इतकी सुंदर अप्रतिम चवीची ही उसळ होते.
चवीपुरतं मीठ घालूया आपण आणि पुन्हा एकदा 2 मिनिटासाठी ही मटकी आपण परतून घेऊया. आणि एक 5 मिनिट आपण अशा प्रकारे मटकी परतून घेतली की ही शिजायला पण पटकन शिजते, वेळ लागत नाही. घाईच्या वेळेला सकाळच्या टिफिनसाठी हा छान एक 5 ते 10 मिनिटात होणारी उसळ आहे, वेळ लागत नाही मंडळी, पटकन होते. अगदी तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी चपाती भाजी म्हणून चपातीबरोबर ही भाजीसुद्धा खूप छान सुंदर होते मटकीची. आता आपण गरम पाणी थोडंसं घालूया. मटकी शिजेल एवढंच थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, कारण आपण सुकी उसळ करतोय मटकीची इथं. तर हे पहा, जेवढं आवश्यक आहे तेवढंच पाणी मी घातलेलं आहे मटकीला, जास्ती पाणी नाही घातलेलं. आणि जर तुम्हाला पातळ रस्सा करायचा असेल तर थोडंसं पाणी ठेवा, म्हणजे मटकीची उसळ जी आहे ही मिडियम होईल, म्हणजे जास्ती सुकी जास्ती पातळ होणार नाही. पण आता मला इथं एकदम सुकी भाजी करायची आहे ऑफिस टिफिनसाठी, तर त्याच्यासाठी इथं मी छान अशी ही मटकी थोडंसं पाणी घालून उकळून घेते. आणि ही उकळली की आपण झाकण ठेवूया. आणि झाकण ठेवून एक 5 ते एक 7 ते 8 मिनिटासाठी आपण ही शिजून देणार आहे. पटकन शिजते, वेळ लागत नाही. 10 मिनिटामध्ये ही उसळ आपली इकडे 4 चपात्या भाजेपर्यंत आपल्या चपात्या होईपर्यंत ह्या साईडला उसळ आपली तयार असते. हे पहा, आणि अशा प्रकारे 7 ते 8 मिनिटामध्ये आपली उसळ छानपैकी शिजलेली आहे. आणि हे पहा किती छान चटकदार एकदम लाल भडक उसळ झालेली आहे आपली. कांदा लसूण मसाल्यातली अशा प्रकारे उसळ करून पहा मटकीची, अप्रतिम चवीची उसळ होते. मटकीच असं नाही, कोणत्याही प्रकारच्या उसळ्या तुम्हाला करायच्या झाल्या तर कांदा लसूण मसाला आवश्यक अगदी 1 चमचा तुम्ही वापरून पहा, अप्रतिम चवीच्या उसळी होतात, सुंदर उसळी होतात आणि तुम्ही अगदी खातच राहाल, इतकी छान चवीची उसळ होते ही. आपण कोथिंबीर टाकूया थोडीशी आणि अशा प्रकारे आपली चटकदार चटपटीत मटकीची उसळ तयार आहे मंडळी. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन पदार्थाबरोबर नवीन व्हिडिओसह. धन्यवाद मंडळी.